मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादीतर्फे शिबिराचं आयोजन, महिलांचा मोठा प्रतिसाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने ठाण्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी 2 दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. मध्य प्रदेशातील राज्य सरकारकडून ही योजना राबवण्यात आली होती. त्या धर्तीवर महाराष्ट्रातही माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. ठाण्यातील फ्लॉवर व्हॅली येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांची तौबा गर्दी झाली होती. या योजनेअंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने शनिवार 6 जुलै व रविवार 7 जुलै असे 2 दिवसीय शिबिराचं आयोजन केलं आहे. 6 जुलै रोजी पहिल्याच दिवशी अर्ज भरण्यासाठी महिलांनी कार्यालयात मोठी गर्दी केली होती. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर महिलांना अर्ज भरण्यासाठी कोणत्याही अडचणी येऊ नये व अर्ज सुलभतेने भरता यावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष, प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या पुढाकाराने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेची घोषणा केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच ही योजना महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून सक्षमपणे राबवली जात असल्याने महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचे देखील परांजपे यांनी विशेष आभार मानले. या ठिकाणी महिलांना अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून नारी शक्ती ॲपवर अर्ज अपलोड करण्यासाठी मदत करण्यात येत असून त्यांना पोचपावती देण्यात येत आहे. त्यामुळे महिलांनी या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घ्या असे आवाहन आनंद परांजपे यांनी केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जी अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2 दिवसाचं शिबिर हे राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही भरवलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी ही घोषणेची योजना बजेटमध्ये केली. मी खास करून आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांचे विशेष आभार मानीन. त्यांच्या खात्यातर्फे महिला व बालकल्याण विभागातर्फे योजना राबवण्यात येत आहे. आम्ही इथे फॉर्म भरून देण्याची व्यवस्था देखील, कारण अनेक महिलांना फॉर्म भरायला अडचण येते. बँकेचं account, IFSC code, Aadhaar card number अशा अनेक रकाने त्याच्यामध्ये भरायचे, त्यामुळे आम्ही फॉर्म भरण्याची सुविधा देखील ठेवलेली आहे. फॉर्म तो आम्ही सगळे डॉक्युमेंट्स ओके आहेत की नाही चेक पण करतोय आणि अपलोड देखील त्यांना करून OTP किंवा रिसीट देतोय. थोडासा ॲपमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे वेळ लागतोय, पण सगळ्या आज जेवढे फॉर्म्स आमच्याकडे जमा होतील हे सगळे ऑनलाईन अपलोड करून आम्ही रिसीट्स आणि OTP सर्व महिलांना आम्ही देणार आहोत. पण 10 ते 5 वाजेस्तोवर आम्ही ही ठाण्यातील माझ्या माता भगिनींसाठी व्यवस्था ठेवलेली आहे. उद्या देखील आहे आणि वेळ लागली तर पुढच्या आठवड्यामध्ये 2-3 दिवस देखील आम्ही सतत ही सेवा माझ्या माता भगिनींसाठी ठेवू. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या या खात्याच्या मंत्री माझ्या भगिनी अदितीताई तटकरे या सर्व नेत्यांनी जी काही ही घोषणा मुख्यमंत्री माझी लाडकी योजना याची घोषणा केलेली आहे, याची अंमलबजावणी यशस्वीरित्या व्हावं आणि महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारा मिळावे यासाठी आम्ही राष्ट्रवादी ठाणे शहर जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करीत आहोत.
राष्ट्रवादीचे आमचे सर्व सन्माननीय नेते अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार व आदितीताई तटकरे यांची मोलाचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे आज ह्या तिघांचे आम्ही मनापासून आभार मानतो की लाडकी बहीण ही योजना सगळ्या महिला भगिनींसाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लागू केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
माझं नाव रश्मी राजाराम मोरे. मी एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाल्यापासून लाडकी बहीण ही योजना राबवल्यामुळे व वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळण्यापासून यांची आम्ही आभार मानत आहोत आणि आदितीताई तटकरे यांचेही आभार मानत आहोत.